नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shaha यांच्या उपस्थितीत भाजपचा संवाद संघटन मेळावा होणार होता. मात्र शहांच्या अनुपस्थितीमुळे नाराज झालेले भाजप कार्यकर्ते व बूथ प्रमुखांनी sangli त झालेल्या मेळाव्याकडे प्रदेशाध्यक्ष raosaheb danave उपस्थित असताना देखील फाट फिरवली. खासदार, चार आमदार, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती आदी असून देखील जाहीर केल्याप्रमाणे पाच हजार कार्यकर्ते देखील भाजप नेत्यांना जमा करता आले नाहीत. मोकळ्या खुर्च्या पाहून प्रदेशाध्यक्ष दानवे यांनी आपलं भाषण आटोपत घेत पाय काढलाय. कर्णा रोडवरील धनंजय गार्डन येथे पंतप्रधान संवाद संघटन कार्यक्रमानिमित्त भाजपच्या बूथ आणि शक्ती केंद्र सदस्यांचे तसेच कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shaha हे sangli मध्ये येणार होते. मात्र देशात असणाऱ्या युद्धजन्य परिस्थितीमुळे त्यांचा दौरा अचानक रद्द झाला. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा दिसून आली. sangli तील संघटन संवाद या कार्यक्रमाकडे कार्यकर्त्यांनी सपशेल पाठ फिरवली आहे. कार्यालयातील शेकडो खुर्च्या रिकाम्या पडल्या होत्या. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं सत्ता मिळवल्यास पुढच्या पन्नास वर्षात भारतात कोणत्याही पक्षाला सत्ता आणता येणं केवळ अशक्य असेल, असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष खासदार raosaheb danave यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी पुढे असलेल्या शेखर इनामदार आणि अरविंद तांबेकर यांनी तर कार्यालयाच्या रिकाम्या खुर्च्यांच्या शेवटच्या रांगेतच बसणं पसंत केलं. कार्यक्रम संपेपर्यंत ते काही पुढे आलेच नाहीत. अशा परिस्थितीचा अंदाज आल्यावर मोदींचं लाईव्ह भाषण संपल्यानंतर दानवे यांनी देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे राष्ट्रीय अध्यक्ष amit shaha यांचा sangli ला येऊ शकलेले नाही, sangli ला हा तिसरा धक्का आहे असं म्हणत दहा मिनिटातच आपले भाषण आटोपतं घेतलंय. आतेबाबाकडून अल्पवयीन असणाऱ्या अनाथ मामे बहिणीवर नशेच्या गोळ्या देऊन अत्याचार केल्याप्रकरणी कुपवाड येथील एकास दहा वर्ष सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा आज जिल्हा न्यायाधीश व सहाय्यक सत्र न्यायाधीश पेरमपल्ली यांनी सुनावलेली आहे. सचिन वसंत कांबळे असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान शिक्षा कमी होण्यासाठी आरोपीने न्यायालयाकडे शिक्षेमध्ये माफी मिळावी अशी न्यायालयाकडे विनंती केली आहे. न्यायालयाने ती विनंती फेटाळून लावली आहे. मौजे दत्तनगर बामनोली येथे आई वडिलांचं निधन झाल्यानं पीडित मुलगी आत्याकडे राहते. दहा जून दोन हजार सतरा रोजी पीडित मुलीच्या आत्यानं नवीन बांधलेल्या घराला रंग देण्याचं काम आरोपीला दिलं होतं. पीडित मुलीची आत्या ही नातेवाईकांच्या लग्नाच्या निमित्ताने जयसिंगपूर येथे पतीसह गेली होती. त्यावेळी पीडित मुलगी घरामध्ये एकटीच होती. याचा गैरफायदा घेत आरोपीनं घरामध्ये घुसून चाकूचा धाक दाखवून पीडित मुलीला जीवे मारण्याची धमकी देत अनेक वेळी अत्याचार करत त्याची कोठेही वाच्यता केली तर जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा तेरा जून दोन हजार सतरा रोजी आरोपी पुन्हा पीडितेच्या घरी आला व पीडित मुलीस जबरदस्तीने नशेच्या गोळ्या देऊन तिला बेशुद्ध करत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर आरोपी ही पीडित मुलीच्या तोंडावर पाणी मारून उठवत असताना त्याचवेळी पीडित मुलीचे मामा घरी आल्यानंतर आरोपी पळून गेला. पीडित मुलगी शुद्धीवर आल्यानंतर नातेवाईकांनी विचारणा केली असता आरोपीने केलेल्या कृत्याचा पाढाच तिनं वाचला. त्यानंतर पीडित मुलीला कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये नेऊन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी गुन्ह्याचा सखोल तपास करत भक्कम पुरावे गोळा करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सदर खटल्याची सुनावणी सहाय्यक सत्र न्यायाधीश श्री पेरमपल्ली यांच्या न्यायालयात सुरू होती. या गुन्ह्यात सरकारी पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले.
maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या बोर्ड परीक्षेला उद्या शुक्रवार दिनांक एकोणतीस पासून मराठीच्या पेपरनं सुरुवात होत आहे. जिल्ह्यातील एकशे तीन केंद्रांवर एक्केचाळीस हजार सातशे एकोणतीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी सात भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी भयमुक्त परीक्षा देण्यात यावी असं आवाहन शिक्षण विभागातर्फे करण्यात आलंय. बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली तर दहावीची परीक्षा शुक्रवारपासून सुरू होत आहे. दहावीचे एक ते बावीस मार्च या कालावधीत लेखी पेपर होणार आहेत. या परीक्षेसाठी एक्केचाळीस हजार सातशे एकोणतीस विद्यार्थी असून त्यासाठी एकशे तीन परीक्षा केंद्रांवर परीक्षेची व्यवस्था केलेली आहे. परीक्षा काळातील गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभाग दक्ष झाला असून उपद्रवी व कुप्रसिद्ध केंद्रांवर सीसीटीव्हीची नजर राहणार आहे. परीक्षेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सात भरारी पथकं नियुक्ती करण्यात आलेली आहेत. परीक्षक व केंद्र संचालक यांच्या नियुक्त्या करून नियोजनही करण्यात आलेलं आहे. miraj तालुक्यातील मालगाव, शिराळा तालुक्यातील शिराळा नंबर एक, वाळवा तालुक्यातील वाळवा आणि येलूर, कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची अशी पाच उपद्रवी आणि miraj तालुक्यातील एरंडोली, miraj नंबर एक, वाळवा तालुक्यातील भवानीनगर, जत तालुक्यातील उमदी, कवठेमहांकाळ तालुक्यातील कवठेमहांकाळ अशी पाच केंद्र कुप्रसिद्ध आहेत. परीक्षेसाठी jilhadhikari, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे दक्षता पथकही नियुक्त करण्यात आलेलं आहे. परीक्षा केंद्राच्या परिसरात गैरवर्तन केल्यास आणि परीक्षकामी अडथळा आणल्यास संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे. हिताते आयोगाने केलेल्या शिफारशी तात्काळ मान्य करून त्यांचा अहवाल मंत्रिमंडळासमोर ठेवून मंजूर करावा. गोंधळी, जोशी, वासुदेव आणि बागडी समाजाची शासन दरबारी जातनिहाय जनगणना करावी. अनुसूचित जाती जमातीच्या धर्तीवर कायमस्वरूपी आयोगाला घटनात्मक दर्जा द्यावा. जातीच्या दाखल्याकरता एक हजार नऊशे एकसष्ट पूर्वीच्या दाखल्यांची व महसुली पुरव्याचे पुराव्याची अट पूर्वीप्रमाणे रद्द करावी. गायरान जमिनीत गोंधळी, जोशी, वासुदेव, बागडी समाजासाठी घरकुल योजना राबवा. भटक्या जाती जमातीसाठी क्रिमिलेयरची अट रद्द करा. प्रमाणे सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र संशोधन संस्था उभारा. असंघटित कामगार महामंडळ स्थापन करा. कारागीर, लोककला व लोककलावंत संवर्धनासाठी संशोधन केंद्र सुरू करा. समाज राज्यात एन टी तर केंद्रात ओबीसी आहे, त्याचं एकत्रीकरण करून एन टी व ओबीसी असा एकच दाखला द्यावा. अंबाबाई, महालक्ष्मी, तुळजाभवानी, रेणुका देवी मंदिरात शासननियुक्त पुजारी म्हणून संधी द्या. मोर्चेकरांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. नेतृत्व परशुराम मोरे, रविकांत अटक, शैलजा दुर्वे आदींनी केलं. sangli, miraj, जत, कुरुंदवाड, कोल्हापूर, इचलकरंजी, जयसिंगपूर, निपाणी येथून समाजबांधव सहभागी झाले. दरम्यान मोर्चेकरांनी रस्त्यावरच गोंधळ गीतांच्या माध्यमातून मागण्यांचा जागर मांडला. मोर्चाच्या निमित्ताने समाज प्रथमच एकत्रितरित्या शासनासमोर उभा ठाकला. अन्य जाती धर्मांना आरक्षण देता गोंधळी, जोशी, बागडी व वासुदेव समाजाच्या आरक्षणाला धक्का लावला जात असल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. दखल घेतली नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. काही काळ संबळ आणि चौंडक्यांनीही परिसर दणाणला होता.
आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप सत्तेत आल्यास पुढची पन्नास वर्ष सत्ता मिळणार नाही या धास्तीने सर्व विरोधक एकत्र आल्याची टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष raosaheb danave यांनी केली. मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी निवडणुकीत सज्ज व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. sangli त धनंजय गार्डन येथे पंतप्रधान संवाद संघटन कार्यक्रमानिमित्त भाजपच्या बूथ आणि शक्ती केंद्र सदस्यांचे तसेच कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रदेशाध्यक्ष raosaheb danave, पालकमंत्री सुभाष देशमुख, खासदार संजय पाटील, आमदार सुरेश खाडे, विलासराव जगताप, सुरेश हाळवणकर, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, महापौर संगीता खोत उपस्थित होते. यावेळी दानवे म्हणाले, निवडणुका जवळ येऊ लागताच भाजपला पराभूत करण्यासाठी नवीन आघाड्या होऊ लागलेल्या आहेत. त्यांचे कधी आपसात जमले नव्हते ते एकत्र येतात. पाच वर्षात देशाची प्रगती झाल्यानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजप जिंकल्यास पुढची पन्नास वर्ष सत्ता मिळणार नाही या धास्तीनं ते एकत्र येत आहेत. ते म्हणाले, राज्यात भाजप चौथ्या क्रमांकावर होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर राज्यात जेवढ्या निवडणुका झाल्या त्यातील अपवाद वगळता सगळ्यात भाजपने जिंकल्या. आज भाजपचे दहा हजार सरपंच, अठरा महापालिका, नव्वद नगरपालिका, दहा जिल्हा परिषदा, एकशे तेवीस आमदार आणि तेवीस खासदार असून राज्यात पक्ष एक नंबरचा बनलाय. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी येत्या सात किंवा आठ मार्चला आचारसंहिता लागू होण्याची शक्यता प्रदेशाध्यक्ष दानवे यांनी वर्तवली आहे. फिर एक बार मोदी सरकारचा नारा जनतेपर्यंत पोहोचवा असं आवाहन प्रदेशाध्यक्ष दानवे यांनी केलंय. महापालिकेच्या शंभर कोटींच्या दोनशे पासष्ट विकास कामांना अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मान्यता दिली आहे. मात्र सेहेचाळीस कोटींच्या विकास कामांना कात्री लागली आहे. शासनाकडून महापालिकेला सत्तर कोटी रुपये मिळणार असून उर्वरित तीस कोटींचे विशेष पॅकेज देण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. स्थायी समितीची शुक्रवारी तातडीनं सभा बोलावण्यात आली असून स्थायीच्या मान्यतेनंतर या कामांच्या तातडीनं निविदा प्रक्रिया केल्या जातील अशी माहिती महापौर संगीता खोत यांनी दिली आहे. महापौर खोत म्हणाल्या, भाजपच्या कोर कमिटीच्या सदस्यांनी व महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी विकास कामांचे प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवले होते. त्यापैकी शंभर कोटींच्या दोनशे पासष्ट कामांना मुख्यमंत्र्यांनी आज मान्यता दिली आहे. पाच वर्षात होणाऱ्या कामांचे प्रस्ताव पंधरा दिवसात पूर्ण केले. आचारसंहिता लागण्याची आधी निविदा काढण्यात येतील, त्यासाठी उद्या स्थायी समितीची विशेष सभा घेऊन या कामांच्या निविदा प्रक्रियेस मंजुरी देण्यात येईल. शासनानं नगरोत्थानच्या नियमानुसार सत्तर तीस असा वाटा दिलेला आहे, त्यामुळे महापालिकेला तीस कोटी रुपये द्यावे लागणार होते. मात्र महापालिकेची आर्थिक स्थिती बेताची असल्यानं तीस कोटींचा निधी विशेष निधीतून देण्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. त्यासाठी तीस कोटींचा प्रस्ताव शासनाला देण्यात येणार आहे, तशी सूचना शासनाकडून आली असल्याचं महापौरांनी सांगितलेलं आहे. म्हैसाळ कालव्यामधून व्हेसपेठ तलावात पाणी येण्यासाठी दोन किलोमीटरचं काम लोकसहभागातून करण्यासाठी शासनानं परवानगी द्यावी. यासह जत तालुक्यातील सेहेचाळीस गावांच्या सिंचनाच्या विविध भागण्यासाठी बुधवारी झालेल्या पाणी परिषदेनंतर गुरुवारी तपोवन रेवणसिद्ध चिकलगीचे हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. माडग्यासह आठ गावांचा म्हैसाळ योजनेत समावेश करा. जत पूर्व भागातील सेहेचाळीस गावांसाठी शेती व पिण्याच्या पाण्यासाठी कोणत्याही योजनेतून तात्काळ पाणी द्यावं. जत तालुका दुष्काळी जाहीर झाला, पण दुष्काळी सवलती किंवा सुविधांची कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही, ती तात्काळ करण्यात यावी. दुष्काळी जत तालुक्यासाठी विशेष पॅकेज जाहीर करावं.
माडग्याळ शेळी मेंढी पैदास केंद्र लवकर सुरू करावं अशा मागण्या करण्यात आल्या. सरकारने येत्या पंधरा दिवसात सिंचनाच्या बाबतीत ठोस पावलं उचलावी, आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, अन्यथा येत्या लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार घालू असा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. कुपवाड येथील इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीस खाऊचे आमिष दाखवून पळवून नेल्याप्रकरणी एकास jilha व सत्र न्यायाधीश सातवलेकर यांनी दोन वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा आज सुनावली. सोलापूर जिल्ह्यातील आंबेगावच्या शामराव उर्फ दारीब शिंदे याला आज शिक्षा सुनावण्यात आली आहे. कुपवाड येथे राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला तीस मार्च दोन हजार अकरा रोजी खाऊचं आमिष दाखवून तिचं अपहरण करण्यात आलं होतं. पीडित मुलगी ही कुपवाड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत होती. तीस मार्च दोन हजार अकरा रोजी पीडित मुलगी ही सकाळी सात वाजण्याच्या सुमारास शाळेमध्ये गेली. नेहमी सकाळी अकरा वाजता शाळा सुटते, मात्र त्या दिवशी दुपारी दोन वाजले तरी मुलगी घरी आली नसल्यानं पीडित मुलीच्या आईनं शोधाशोध सुरू केली. मुलीच्या मैत्रिणींना याबाबत विचारणा केली असता त्यांनी मधल्या सुट्टीनंतर मुलगी शाळेत दिसली नसल्याचं सांगितलं. त्यानंतर मुलीच्या आईने याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान दुसऱ्या दिवशी मुलीच्या घरी सोलापूर जिल्ह्यातील मोह येथे फोन आल्यानंतर मुलीचं अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली होती. आरोपी शामराव शिंदे यांनी पीडित मुलीला खाऊचं आमिष दाखवून तिचं अपहरण करत रेल्वेने तिला देवडी येथील एका मंदिरात नेऊन ठेवलं होतं. देवडी येथील गावकऱ्यांना संशय आल्यानं त्यांनी मुलीला विश्वासघात विश्वासात घेत विचारपूस केली असता घडलेला सर्व प्रकार समोर आला होता. त्यानंतर गावकऱ्यांनी तातडीनं मुलीच्या घरच्यांना याची कल्पना दिली. मुलीच्या नातलगांनी तातडीनं मोह येथे जाऊन गावकऱ्यांच्या मदतीनं आरोपीस मोह पोलीस ठाण्यात नेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर सदरचा गुन्हा हा विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तब्बल आठ वर्षांनी आता निकाल लागलेला आहे. महापालिका क्षेत्रात ओला व सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करण्यासाठी चाळीस रिक्षा घंटागाड्या घेण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागात दोन प्रमाणे घंटागाड्यांचं वाटप आज आमदार सुधीर गाडगीळ व आमदार सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत sangli व मिरजेत करण्यात आलंय. महापालिका क्षेत्रात स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवलं जात आहे. शहरातील ओला व सुका कचऱ्याचं वर्गीकरण करण्यास सुरुवात झालेली आहे. नागरिकांच्या घरातून आता ओला व सुका कचरा गोळा करण्यासाठी चाळीस रिक्षा घंटागाड्या खरेदी करण्यात आलेल्या आहेत. या घंटागाड्यामध्ये ओला व सुक्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. या रिक्षा घंटागाड्याचं प्रभागनिहाय वाटप आज आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. येथील स्टेशन चौकात हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, महापौर संगीता खोत, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, गटनेते युवराज बावडेकर, स्थायी समितीचे सभापती अजिंक्य पाटील, आयुक्त रवींद्र खेबुडकर, उपायुक्त मौसमी बर्डे, समाज कल्याण सभापती स्नेहल सावंत, प्रभाग समिती दोनचे सभापती जगन्नाथ ठोकरे, नगरसेवक दिग्विजय सूर्यवंशी, गजानन आलदर, अभिजित भोसले, प्रकाश मुळके, वर्षा निंबाळकर, भारती दिगडे, सविता मदने, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र सुरवसे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे आदी उपस्थित होते. तसेच miraj विभागाकडील miraj फायर स्टेशन येथे आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते रिक्षा घंटागाड्यांचं वाटप करण्यात आलं.
देशामध्ये सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे आणि या देशाचा आतापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे की जेव्हा जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा सर्व राजकीय पक्ष शासनाच्या पाठीशी उभे राहतात असा इतिहास सांगतो. त्यामुळे या परिस्थितीचं राजकारण कोणत्याही पक्षांनी करू नये असं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष raosaheb danave यांनी केलेलं आहे. दानवे हे सांगलीतील भाजपच्या पंतप्रधान संघटन संवाद कार्यक्रमासाठी सांगलीमध्ये आले होते. त्यांच्यासोबत सहकार मंत्री सुभाष देशमुख हेही उपस्थित होते. पाकिस्तानकडून होत असलेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भाजपवर आरोप केले जात आहेत. सातत्याने होणाऱ्या आरोपाला दानवे यांनी आज प्रत्युत्तर दिलंय. यावेळी बोलताना दानवे म्हणाले, युद्धजन्य परिस्थितीमध्ये देशाच्या इतिहासात सारे राजकीय पक्ष सरकारसोबत राहत असतात, हा इतिहास आहे. आत्ताची परिस्थिती पाहता कोणी कसलंही राजकारण करू नये आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहावं. दरम्यान एकीकडे सरकार सोबत आहे म्हणायचं आणि दुसरीकडे विरोध करायचा हा दुटप्पीपणा कोणीच करू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलेलं आहे.